च्या पानाची भाजी बनवणार आहे आमच्या अक्का.
पानाची भाजी
बा नवीनच आहे.
पाहिलं का?
हम्म. चालू.
हां, करू का? तो अशी चिरायची भाजी, तो का अशी चिरायची आणि ती धुवून शिजू घालायची.
आळूची पानं चिरायची. आळूची पानं का?
हा, अशी चिरायची.
अशी चिरून घ्यायची का?
हम्म, बघू
मस्त. आता धुवायची.
अशी बघ.
असं ह्याच्यात टाक. त्यात डाळ टाकायची.
हम्म.
आता शिजाय घालायची का?
हा,
चुलीवरती केली अक्काने आळूची भाजी.
मिरची,
काय काय घ्यावं लागतंय भाजीला?
मिरची, शेंगदाणं आणि तुरीची डाळ, त्या हरभऱ्याची डाळ
मिरची, हा, शेंगदाणा. हरभऱ्याची डाळ कुठे?
काय इथं.
त्यात टाकली वय.
हा, आणि लसूण, पीठ, मीठ, ज्वारीचं
अजून? हा. हा. कशाचं पीठ आहे हे? ज्वारीचं.
आणि ही जिरं, मोहरं तेव्हा इथं.
हा.
आणि शेंगदाणं कुटायचं, मिरची कुटायची आणि ती साऱ्याचा मिस्का करायचा आणि भाजी हाटायची.
होय, बघितलं.
बघितलं का हे?
हे करायचं काय?
लसूण फोडणीला टाकायचं.
असं सोलायचा. आता काय करायचं अक्का?
आता ही शेंगदाणं कुटून घे.
हा, ही काय, ह्याला काय म्हणतात?
शेंगदाणा
ह्याला ह्याला काय म्हणतात?
खलबदा, खलबदा आहे, खलबद्यात कुटून घ्यायचं.
होय. होय.
मग ती शेंगदाणं कुटायचं, मिरची बारीक करायची, लसणाची फोडणी द्यायची.
आता शेंगदाणा कुठून घ्यायचं का?
हा, आधी ओलं झाल्यावर कुटत नाही. शेंगदाणं ओलं झालं का नाही, मिरची मी बारीक शिजन की आता.
भाजी शिजायला लागलेली आहे, बघू शकता तुम्ही. हा, चूल, आमच्या अक्काची चूल बघू शकता. भाजी आका इकडं शेंगदाणा कुटून घेते.
शेंगदाणे कुटून घेतले.
हं.
आता काय बारीक करायचंय?
मिरची,
मिरची अजूक लसूण अजूक.
हिरवी मिरची बारीक करायची आणि
भाजी शिजली का? चला अक्काची भाजी शिजली का बघ. शिजली नाही का अक्का?
नाही शिजली अजून.
मिरची कुटून घेतली अक्काने, बघू शकता.
वांगे आणलं आता पाणी वताय म्हणते. ही घालायचं कडाला घालायची फोडणी देऊन आणि भाकर करायची.
होय, बाजरीच्या भाकर सोबत छान लागते का?
झालं. हा.
शिजली काय भाजी? चांगलं ऊन आलंय ना, उन्हाला भारी वाटतंय का नाही आता भाजी?
हम्म.
अशी रगडून घ्यायची का?
हम्म.
बघा अशी रगडून घ्यायची भाजी आळूची. आळूची पानं अशी रगडून घ्यायची. कशी लागते काय माहिती,
कशी लागते तू ठेवायची नाही त्याकडे.
इतकी टेस्टी असते का?
फोडणीला द्यायचा.
लसूण चांगलं भाजून गेलाय. भाजला का लसूण?
हम्म.
आता अशी भाजी वाटायची. आळूच्या पानांची भाजी आता चांगली उकळी येऊन द्यायची.
हम्म.
कढी येऊन देते आता.
आता त्याला उकळी येऊन द्यायची.
हम्म.
आमच्या इकडचं वातावरण बघू शकता, मस्त ऊन पडलंय आमचं वातावरण. आमचं चिंचेचं झाड पण बघू शकता. आमचं रान पण जवळच आहे. भाजी, चला भाजी शिजली का बघूया. शिजली का अक्का भाजी? बघू शकता भाजी कशी शिजली.
योग बघ.
उकळी नाही काय आली अजून त्याला?
आले. मी कुठं काय करायचं काय टाक.
बघा भाजी, चला भाजी शिजली का बघूया. शिजली का अक्का भाजी? बघू शकता भाजी कशी शिजली.
योग बघ.
उकळी नाही काय आली अजून त्याला?
आले. मी कुठं काय करायचं काय टाक.
बघा भाजीला उकळी आलेली आहे. आता इकडं अक्का भाकरी करणार आहे. कशाची भा भाकर बनवणार आहे अक्का?
बाजरीच्या पिठाची.
बाजरीच्या पिठाची भाकर. बघा किती मस्त उकळी आली भाजीला चुलीवर. आका पीठ मळून कशी घेतीये?
हो, एवढं म्हातारीने भाकर केलं.
असं पीठ मळून घ्यायचं. आपण बघू शकता किती भाकरी केल्यात. हातावरती करते का काय भाकरी?
नाही.
खाली लय पीठ घ्यायचं नाही ना?
हम्म.
लय घेतलं काय होतं?
पांढरी उमट.
होय.
इकडे तवा तापलेला आहे.
हं.
इकडे भाकर केली आपण. कशी टाकते? आज पाणी लावून घ्यायचं का?
हं.
बघा आकाने किती छान भाकरी केली.
कशी उलटली, कशी पचली बघ.
लय ऊन लागायला लागलं आता.
लागायला लागलं तर झालं की आता काय राहतं, भाकर भाजली की झालं.
आमच्या इकडे लय ऊन पडलंय. भाकर खाली भाजणारी चुलीवरती, बघू शकता तुम्ही. अशी भाजायची काय खाली? खाली भाजल्यावर छान होती काय?
हं.
बघ किती छान भाजते खाली भाकर. बघू शकता आमच्या आकाने भाजी भरीत.
हे बघा भाजी एक भरीत, मिठाचं भरीत, आळूची भाजी, बाजरीची भाकर. बघा खाऊन टेस्ट कशी लागते ते. आणि आम्हाला हे करा,
बघा आमच्या आका खाऊन दाखवते. लाई
आम्हाला लाईट द्या. खाऊन बघा. हो का पापडा
बघा आकाने किती छान भाकर बनवली.
कसली पा भरीत बघा कसं झालंय बा, वांग्याचं भरीत मिठाचं चटणीचं केलेलं. बघा खाऊन
हो का आमच्या आका खाऊन दाखवते तुम्हाला.
टेस्ट बघा त्याची. Bye bye bye.
बघा आमचा व्हिडिओ संपला आहे.